नारी माऊली आज मागे शुद्ध एकादशी निमित्त सर्व वारकऱ्यांचे पंढरपूर नगरामध्ये स्वागत करीत आहोत पंढरपूर पीपल्समध्ये मी आपला अभिषेक सर्वांना माघ एकादशीच्या मंगलमय शुभ आशीर्वाद व शुभ एकादशी व आज नामदेव पायरे येथे नामदेव पायरे येथे जमलेले आजच वारकरी आज तुम्ही बघू शकता ધ્યાન ઉભા વિટે કર્યા જય હરી માઉલી જય હરે કોણ એવતી તાલુકા તો ઉલ્લાપુર આજ કઈ આજે એકાદશી એકાદશી જય એકાદશી જય એકાદશી બર બાર કડ ગે मागवारीच करता है का हा आषाढी पण दोन्ही पण दोन्ही पण करताय हे माऊली दोन्ही पण वारी करतात धन्यवाद माऊली गाव कोणतं येऊपूर तालुका ओके कधी आलाय पंढरपूर मध्ये आता सकाळी झालाय झालं दर्शन पालखी आली आमची काल पालखी आठ दिवस झाली चालत आली पालखी ओके धन्यवाद माऊली आभार राम रामकृष्ण रे माऊली रामकृष्ण रे आज आहे एकादशी आहे तुम्हाला कसं वाटतंय

आमें काल आलो आता एका दिसत आहे बघते मी गाव कोणतं दापोली तालुका दाबेळ अच्छा दर्शन झालं दर्शन झालं ओके मध्ये काल पाहुणे तिनला लाईन लावलेली आणि रात्री नऊ वाजता आमचं पूर्ण दर्शन झालंय ओके धन्यवाद ओके एकादशी निमित्त आज भक्तीचा आहे प्लीज कधी आले पंढरपूर मध्ये दर्शन झालं हो हो गाव कोणतं अच्छा ओली रामकृष्ण अरे रामकृष्ण आज कोणते एकादशी आहे एकादशी आहे दर्शन झालं का व्यस्ट किती तास लागले आम्ही मुख दर्शन घेतलं आज नियोजन कसं आहे पंढरपूर फार चांगलं हा पोलीस बंदोबस्त आहे सगळ्या वस्तू हा काय त्रास तुम्हाला काय दर्शन राखायच काय त्रास काय काय ओके धन्यवाद